हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of T A double L Y Tally. T A double L Y टॅलीमध्ये T म्हणजे ट्रान्झॅक्शन्स, ए म्हणजे अलाउड, पहिला एल म्हणजे लिनियर, दुसरा एल म्हणजे लाईन आणि वाय म्हणजे यार्ड्स होत आहे. असे टी ए एल एल वायचा full form transactions allowed in a linear line yards होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.